नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील माहुली चोर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता लसीकरणाचा पहिला टप्पा 28 मे रोजी 63 व्यक्तींना लसीकरण करण्यात आले, तर 29 मे रोजी 160 व 45 वरच्या वयोगटातील नागरिकांना पहिला लसीचा डोस देण्यात आला. आतापर्यंत गावामध्ये पूर्ण 223 लसी ह्या नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण गाव कोरोनामुक्त करण्याचा ग्रामपंचायतद्वारा धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोनासारख्या महाविषाणूला गावातून हद्दपार करण्याच्या हेतूने गावामध्ये लसीकरणाला 28 मे रोजी सुरुवात करण्यात आली. त्यासाठी प्रशासन सर्वतोपरी मदत करीत आहेत. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने लसीकरण करण्याकरिता सरपंच रामा गाडेकर यांच्या मार्गदर्शनातून माहुली चोर उपकेंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर करुले व आरोग्य विभागाची चमू यांच्यासह ग्रामपंचायत सचिव सुभाष चव्हाण, ग्रामपंचायत उपसरपंच देवेंद्र आंबर्ते, सदस्य शीला पुनसे, विवेक गाडेकर, राजू सरोदे व पत्रकार देवीदास गाडेकर यांच्यासह अनेकांनी सहकार्य केले आहे. विदर्भ न्यूजकरिता माहुली चोर येथून संजय पवार यांचा हा वृत्तांत.